माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही राज्यातील मल्टीमीडिया पत्रकारांमुळेच खरी पत्रकारिता टिकून आहे राजा मोठे पण टी न्यूज चा बावीस वर्ष सोहळा अहमदनगर मध्ये जल्लोष लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जाणारा पत्रकार आज खऱ्या अर्थाने या समाज माध्यमामुळे जनसामान्यांपर्यंत पोहोचत आहे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्यातील प्रत्येक गाव पातळीवरच्या वंचित शोषित आणि पीडितांचा आवाज बनला आहे ही आहे डिजिटल इंडियाची डिजिटल पत्रकारिता काळाची आवश्यकता महाराष्ट्राची आघाडीची वृत्तवाहिनी अन टी व्ही न्यूज मराठीचा बावीसाव्या वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित सोहळ्यात बोलताना महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष राजा म्हे यांनी बोलताना आपले मत व्यक्त करत पत्रकारांना मार्गदर्शन केले डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजा म्हे हे या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी विराजमान होते तर खासदार निलेश लंके आमदार संग्राम जगताप ज्येष्ठ विधीज्ञ न्याय सुभाष काकडे सुप्रसिद्ध व्याख्याते संजय कळमकर अहमदनगर प्रेस क्लब माजी अध्यक्ष नंदकुमार सातकुते डिजिटल मीडिया सचिव महेश कुगावकर आणि एन टी व्ही न्यूज चे संपादक इकबार शेख आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते टीव्ही चॅनल्स ची जागा इंटरनेटने घेतली आणि इंटरनेटवर सोशल मीडियाने कब्जा केला आहे तर ब्रेकिंग न्यूज ची जागा सोशल मीडियातील स्टेटस अपडेट ने घेतली आहे मोबाईल फोनच्या क्रांतिकारी इंटरनेटने टीव्ही माध्यमाला झपाट्याने मागे टाकण्यास सुरुवात केली आहे आज देशातील शंभर टक्के कुटुंबांकडे टीव्ही नाहीत पण मोबाईल फोन प्रत्येक व्यक्तीकडे आहेत हीच आहे बदलत्या डिजिटल इंडियाची डिजिटल पत्रकारिता आणि आपण डिजिटल युगाच्या अशा काळात आहोत जिथे आपल्यावर खूप मोठी जबाबदारी पण आहे ही जबाबदारी टीव्ही न्यूज मराठी खूप निष्ठेने आणि निष्पक्षरित्या पार पाडत आहे याचा संबंध महाराष्ट्राला अभिमान आहे असे प्रतिपादन राजा यांनी व्यक्त केले